रमेश दादा, उदय दादा, सतीश आमदार सतीश पाटीलजी, व्यासपीठावरती उपस्थित असलेले, खरं म्हणजे प्रत्येक जणाचं नाव घ्यायची माझी इच्छा आहे, पण मागून मला संकेत येत आहे की सन्माननीय व्यासपीठ म्हणून आपण सूचना येते हे मागतो. आणि खरोखरच गफ्फार भाई 15 साल से हम लोग 10-15 साल 15 वर्षापासून गमों ने मेरा एक भी अरमान जिंदा नहीं छोड़ा. इस्माइल भाई, गमों ने मेरा एक भी अरमान जिंदा नहीं छोड़ा, ऐ जिंदगी मैंने तेरा पीछा नहीं छोड़ा. आणि आता रवींद्र भैया साहेबांनी सांगितलं की आता याला फुल स्टॉप द्यायचा. आदरणीय सतीश अण्णांनी सांगितलं की याला आता फुल स्टॉप द्यायचा. म्हणून मी सर्वप्रथम या देशाचे नेते सन्माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, सन्माननीय अजित दादाजी, सन्माननीय जयंतरावजी पाटीलजी, सन्माननीय दिलीपराव वळसे पाटीलजी, सन्माननीय जितेंद्र आव्हाडजी, सन्माननीय छगन भुजबळजी आणि सन्माननीय अरुण भाईजी, सन्माननीय सतीश दादा आणि रावेर लोकसभा मतदारसंघ, जळगाव लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक ज्येष्ठ काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, सन्माननीय कार्यकर्ते, मग त्यामध्ये आमचे जिल्हा परिषदचे सदस्य रमेश दादा असतील, मग त्यामध्ये आमच्या अनंतराव असतील, त्यामध्ये ईश्वर असतील, त्यामध्ये अनिल भाईदास असतील, संजय दादा गरुड असतील, अरुण दादा असतील, या सगळ्यांशी त्यांनी चर्चा केली आणि सगळ्यांनी मोठ्या मनाने दिलाने ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडून काँग्रेसला सोडण्याच्या दृष्टीने आणि भावी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार या जळगाव जिल्ह्यातून निवडून येण्याच्या दृष्टीचं नियोजन, हा दूरदृष्टीपणा सन्माननीय अजितदादांच्या माध्यमातून आणि सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून हा एक सन्माननीय तोडगा हा जो तुम्ही आम्हाला प्रदान केला त्याबद्दल मनापासून भैयासाहेब, रवींद्र भैयासाहेब आपले मी मनापासून आभार मानतो या ठिकाणी.
भावी काळामध्ये संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आदरणीय गुलाबरावजी असतील, देवकर साहेब, आम्ही असू, या ठिकाणी जिल्ह्यातल्या सर्वच्या 11च्या 11 आणि मलकापूरचे आपले कोलते साहेब बसले आहेत, मोहनराव पाटील साहेब बसले आहेत, मलकापूरची जागा सुद्धा निवडून येण्याची ही अतिशय चांगली आता तयारी सुरू झालेली आहे. आणि प्रत्येक गावातला रावेर लोकसभा मतदारसंघ असेल, जळगाव लोकसभा मतदारसंघ असेल, या संपूर्ण या प्रत्येक गावातला कार्यकर्ता एक प्रातिनिधिक रूपामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. जवळजवळ 5,500 कार्यकर्ते आज या ठिकाणी हे माझा आपल्या पक्षाचा, आपल्या पक्षांचा, दोघं पक्षांचा, 56 पक्षांचा, एखाद्या 56 पक्ष आहेत, या 56 पक्षांच्या या उमेदवारीच्या फॉर्मच्या निमित्तानं इस्माइल भाई, एक खुदा तेरी भी क्या कमाल है, शोरूम इतना तो गोडाउन कितना होगा. शुरुआत इतनी बड़ी है तो आगे चलकर हमने को ज्यादा से ज्यादा वोटों से चुन के आने के लिए ये शुरुआत अच्छी है. म्हणून मी सगळ्यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि रवींद्र भैया साहेबांनी आणि आदरणीय सन्माननीय करण साहेबांनी जी जी अपेक्षा या जळगाव जिल्ह्याच्या जनतेच्या हिताच्या दृष्टीने केलेली आहे, त्या संपूर्ण जनतेच्या हिताच्या दृष्टीनं पार्लमेंटमध्ये आवाज उठवण्याचं काम निश्चितपणे आणि पदरात पडून काम करण्याचं काम निश्चित मी करेल याची आपल्याला ग्वाही देतो. मला अरुण भाईंनी 1998 साली एक सल्ला दिला होता विनोद दादा, किंवा उमेदवारांनी फार कमी बोलावं डीजी भाऊ, आणि म्हणून भाई आपलं मी ऐकतो, पण आपल्याला मी विनंती करतो, कालच्या दिवशी चोपड्याला आपले सन्माननीय आमदार वळवी साहेब त्यांनी जी एक जज आणि आपलं याच्या बाबतीतची जी एक गोष्ट सांगितली ती कृपा करून आपण यांनाही सांगावी अशी विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आपण आलात, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि कवाडे गट आणि 56 आपले संपूर्ण पक्ष यांच्या माध्यमातून जे प्रेम दाखवलं त्या प्रेमाच्या प्रित्यर्थ मी आपल्या सगळ्यांचा मनापासून ऋणी राहतो आणि आल्याबद्दल धन्यवाद देतो. आपण मला आशीर्वाद द्यावा, आपण मला शुभेच्छा द्याव्या, आपण या ठिकाणी मला निवडून द्यावं, ही सर्वांना नमस्कार करून मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय काँग्रेस, जय राष्ट्रवादी काँग्रेस, जय PR आणि जय 56 पक्ष. धन्यवाद.
धन्यवाद दादा. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे नेते आदरणीय अरुणभाई गुजराती यांना विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं. आदरणीय अरुणभाई.
आपल्या सर्वांचे आवडते आणि लोकप्रिय उमेदवार आदरणीय डॉक्टर उल्हासदादा, काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय भैया साहेब, आमच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष रवींद्र भैया, सतीश अण्णा, उपस्थित सर्व मान्यवर, आजी माजी आमदार, विविध संस्थांचे पदाधिकारी, मला अत्यंत आनंद होतोय आजची ही सभा पाहिल्यानंतर. तुमचा विजय निश्चित अशा पद्धतीचं आजचं हे वातावरण. उल्हासजी, तू आगे बढ़ेगा, आफत से लड़ेगा, आंधी और तूफान, झुकता हो आसमान, रुकना तेरा काम नहीं, चलना तेरी शान. जोरात चालत. YS Mahajan साहेबांनी एक नाव कमावलं खासदार, अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून त्यांचं नाव घेतलं जातं. तसं तुम्ही निवडून आल्यानंतर दिल्लीमध्ये आणि भारतामध्ये कॉम्प्युटरच्या संदर्भातलं तुमचं नाव घेतलं जाईल, the man of millennium. 2000च्या नंतर तर कॉम्प्युटर पुष्कळांना समजला, पण त्याच्या आधी ज्यांना समजला त्याचा डॉक्टर उल्हासदादा तुमचं नाव आहे, हा अत्यंत आनंदाचा. सतीश अण्णा, तुम्ही बहारदार भाषण केलं. आपण सर्वांनी जर काम केलं तर इथं असलेले माजी आमदार आजी होतील आणि आजचा आजी आमदार जो आहे, विद्यमान आमदार, तो मंत्री होईल. काय कुठं सांगण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारचं हे आजचं वातावरण आहे. फक्त जिल्ह्याचा जर आपण विचार केला, जास्त व्यापक राजकारण मी बोलणार नाही, पण जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्याला गेल्या 15 वर्षात काय मिळालं हे भाजपवाल्यांनी सांगा. अहो, ज्यांनी फक्त रेल्वेला थांबा दिला, आता तुम्ही त्यांना थांबा द्या आणि त्यांना तुम्ही थांबवा की तुम्ही काय काम केलं. कोणता प्रश्न सुटला? आमचे जे 3 तालुके आहेत, रावेर आहे, यावल आहे, चोपडा आहे, रिचार्जची योजना गेल्या 15 वर्षापासून सांगताय, ती रिचार्जची योजना झाली नाही. केळीला फळाचा दर्जा देऊ ते काम झालं नाही. 7 बलून बांधारे आहेत ते काम झालं नाही. तुमच्या बोदवडची जी योजना आहे ते काम झालं नाही. कोणतं काम झालं असं भाजपवाल्यांनी सांगावे. अरे कहते कुछ करते कुछ, निराले इनके धंदे हैं, कहते हम भाजप के बंदे हैं. कुठं काहीच नाही भाजपमध्ये. ही लाट आता जी आहे, ही लाट आता UPAची लाट आहे, ही काँग्रेसची लाट आहे, ही राष्ट्रवादीची, RPIची लाट आहे. मला माहीत नव्हतं इतके लोक जमतील. काय काय तुमचं, काय काय तुमच्यामध्ये कला मला समजून घेतलं पाहिजे. मी आभार मानणार आहे रवींद्र भैयाचे. रवींद्र भैया, तुम्ही 2 वेळा लढत दिली, पक्षाचा आदेश तुम्ही मानला. यावेळी तुमचं मन म्हणत होतं मी तिसऱ्यांदा उभा राहील, यावेळी नक्की निवडून येईल, अशा प्रकारचा आशावाद असताना देखील काँग्रेसला जागा सोडण्यासंदर्भात तुम्ही होकार दिला. पहिले आभार आणि अभिनंदन रवींद्र भैया.
आणि काँग्रेसवाल्याने आम्हाला दमही दिला, काम करणार नाही, तर दमही दिला, तेही बरं झालं, थोडंसं दम देण्याशिवाय इकडं काही आता संदीप भैया काही दम देणारा माणूस नाही, तो गम खाणारा माणूस आहे. इतरांनी सांगितलं काम नाही केलं तर ठीक आहे, पण माझंही मनात ते होतं. आणि अनेक कार्यकर्त्यांनी हे सांगितलं की जर दोन्ही पक्षांनी दोन जागा वाटून घेतल्या तर आपल्याला दोन्ही जागामध्ये यश मिळवण्याच्या संदर्भात सुलभता निर्माण होईल. आणि आदरणीय साहेब, श्रद्धेय साहेबांनी त्यानंतर हेच सांगितलं की आपण आता जे काही सिक्रेट वगैरे असतं पक्षातलं वगैरे, पण तुमच्याबद्दलचं ते प्रेम 20 वर्षापासूनचं शरद पवार साहेबांचं आहे, ते प्रेम मला दिसलं आणि चांगल्या पद्धतीने आपण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. निश्चितपणे या दोन्ही जागा, जळगाव जिल्ह्यातील दोन्ही जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादी जिंकणार हे निश्चितपणे आजच्या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. सबंध वातावरण जर आपण पाहिलं तर ते वातावरण सुधारलं. ते 15 दिवसाचं वातावरण राहिलं नाही. ते आपलं पुलवाडा आणि याचं जे वातावरण होतं त्याचं राजकारण करण्याचा जो प्रयत्न झाला तो आता दिसत नाही. त्यावेळी थोडंसं वातावरण असं होतं, काय होईल काय होईल असं. राजकारणाच्या संदर्भात केव्हा काय होईल सांगता येत नाही. अहो, इंदिरा गांधीने पाकिस्तानचे 2 तुकडे केले, राजकारण केलं नाही. ज्याची छाती फक्त 26 इंच, 56 नाही, 26 इंच छातीचा लाल बहादूर शास्त्री, त्याने लाहोरच्या पुढं सैन्य नेलं, राजकारण केलं नाही. कारगिलची लढाई आपण जिंकली, राजकारण केलं नाही. तर या राजकारणाच्या संदर्भातले विषय वेगळे आहेत, आपण ते लोकांनाही समजून सांगितलं पाहिजे. प्रश्न आज रोजगाराचा प्रश्न आहे, केंद्र शासनाचा आर्थिक परिस्थितीचा विषय, असे अनेक विषय आहेत ते सांगता येतील. पण आनंददायी हा क्षण आहे की काँग्रेस राष्ट्रवादीची शक्ती आज या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात दिसते, ते अजून जास्त दिसेल. आता तर सुरुवात आहे. सोच को बदलो सितारे बदल जाएंगे, हाथ को बदलो तारे बदल जाएंगे, किश्ती बदलने की जरूरत नहीं है, दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाएंगे. सर्व किनारा राष्ट्रवादीचा, सर्व किनारा काँग्रेस पक्षाचा, RPIचा, आमच्या कवाडे गटाचा, या सर्वांना सोबत घेऊन आपण सर्व, जसं अण्णा तुम्ही म्हणाला की प्रत्येक माणूस हा उमेदवार आहे, या शक्तीने, या भक्तीने, या उमेदीने आपण पुढे जाऊया. दिवस कमी आहे तेही बरं झालं, जास्त आम्ही आधीच सांगितलं असतं तुमचा खर्च वाढला असता, कमी खर्चात निवडून येईल आता सुरेश बाबू. हा 15 दिवस राहिलेले आहेत. विनोदाचा भाग जरी सोडला तरी मी आता सर्वांशी बोलत होतो, अरुणदादांशी बोलत होतो, रमेशदादांशी बोलत होतो की सर्व तालुक्यांमध्ये वातावरण हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचं आहे, त्याचा निश्चितपणे तुम्हाला लाभ होईल. तुम्ही पुढे जा, तुम्ही सकारात्मक भूमिका घ्या आणि हे सबंध जो आपला भाग आहे तो पिंजून टाका. तुमच्यामुळे राष्ट्रवादीची मतदान आपल्या जळगाव वाढणार आहे आणि राष्ट्रवादीमुळे आपल्या काँग्रेस आहे तुमचे मतदान त्या ठिकाणी वाढणार आहे. दोघांना.